नमस्कार विद्यार्थी मित्रो, Navodaya mission YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी scolashipचा निकाल लागलेला आहे, चेक कसा करायचा याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर पहा, सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये MSCERT असं टाकायचं आहे. काय टाकायचं आहे या ठिकाणी पहा, MSC Pune असं जरी या ठिकाणी क्लिक केलं तर या ठिकाणी हे आपल्याला होम पेज दिसणार आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर पहिली जी वेबसाईट दिसते आपल्याला MSC Pune, याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला पुढील पेज अशा पद्धतीने दिसणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, या पेजवर गेल्याच्यानंतर इथं शिष्यवृत्ती परीक्षा 8वी व 5वी असं दिलेलं आहे, त्याला क्लिक करून घेऊया आपण. त्यानंतर आपल्याला पुढील पेज या पद्धतीने मिळणार आहे. ठीक आहे, तर पहा या ठिकाणी आपल्याला निकाल पाहण्यासाठी आपला रोल नंबर आणि आपल्या आईचं नाव या दोन गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत. पहा, कालच या ठिकाणी निकाल डिक्लेअर झालेला आहे. तो या ठिकाणी पाहण्यासाठी या कोपऱ्यामध्ये दिले विद्यार्थ्यांसाठी. तर आपण काय करू, विद्यार्थ्यासाठी या रकान्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे सीट नंबर. या नंबर टाकल्यानंतर आईचं नाव टाकायचं आणि आपला रिझल्ट या ठिकाणी आपल्याला पहा, या ठिकाणी सीट नंबर जर आपण टाकला आणि आईचं नाव जर टाकलं तर आपला या ठिकाणी पहा रिझल्ट दिसतो. त्या ठिकाणी सर्च केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर रिझल्टचं स्पेस दिसणार आहे. पहा, या ठिकाणी हा जो विद्यार्थी आहे शिष्यवृत्ती धारक झाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. म्हणजे हा विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झालेला आहे, परंतु खाली सूचना आहे की आपण शिष्यवृत्ती धारक झाल्याने शिष्यवृत्तीची रक्कम जमा करण्यासाठी आपल्या आधार कार्डशी बँक आधार कार्डची माहिती देणे आवश्यक असल्याने आपल्या शाळेच्या लॉग इनमधून आधार कार्डशी संलग्न बँक व आधार कार्डची माहिती तात्काळ भरा. माहिती भरल्यानंतर आपला अंतिम निकाल पाहता व डाउनलोड करता येईल. तर पहा, या ठिकाणी ही सूचना आहे. तर आपला आणि जर ज्यांचं आधार कार्डचं लिंक असलेलं बँक खातं या ठिकाणी फॉर्म भरताना सबमिट केलेलं असेल तर त्याचा या ठिकाणी पूर्ण निकाल दिसतो. तर निकाल दिसतो या ठिकाणी. अशा पद्धतीने तुम्ही निकाल चेक करू शकता. ओके, चला तर या चॅनलवर तुम्हाला नवोदय आणि scolaship यांच्याविषयी दररोज संध्याकाळी 8 वाजता एक स्वाध्याय सोडून दिला जातो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्यानंतरची नोटिफिकेशन लवकरच मिळेल. ठीक, चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.